नमस्कार सर्वांना, नक्षत्र ज्योतिष नक्षत्र ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा स्वागत. तर मित्र हो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वास्तुशांतीचे महत्त्व आणि वास्तुशांती का करावी. तर मित्र हो, प्रत्येक मनुष्याचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं एक फ्लॅट असावा, स्वतःचं एक रो हाऊस असावं किंवा एखाद्या प्लॉटवर आपल्याला स्वतःचं एक उत्कृष्ट पद्धतीचे बांधकाम करून स्वतःचा एक बंगला उभारावा. तर सामान्यातला सामान्य मनुष्य सुद्धा वीस ते पंचवीस लाखाचा फ्लॅट आता घेऊ शकतो. आपण फ्लॅट घेण्यासाठी, रो हाऊस घेण्यासाठी पंचवीस लाख, पन्नास लाख, सत्तर लाखापर्यंत आपण खर्च करतो आणि त्यासाठी लागणारे दर्जेदार मटेरियल आपण तपासून घेतो. वाळू कशी असावी, खडी कशी असावी, वीट कशी असावी, त्यासाठी लागणारं स्टील कसं असावं, मध्ये असणारी फरशी लादी ही कोणत्या कलरची असावी, घरामध्ये असणारं इंटेरियर फर्निचर, नंतर घरातला रंग हा कोणत्या प्रकारे असावा, घरामध्ये पीओपी, घरातलं सर्व साहित्य, इंटेरियर डेकोरेशन या सर्व गोष्टीचा आपण विचार करतो. या सर्वांवरती आपण लाखो रुपये खर्च करतो, करोडो रुपये खर्च करतो. पण जेव्हा वास्तू शुद्धी करण्याची वेळ येते, वास्तू पूजनाची वेळ येते, तेव्हा घरातले मंडळी असे म्हणतात की कलश पूजन करू, गृहप्रवेश करू, सत्यनारायण पूजन करू, पण हे शक्य नाही. जेव्हा हिंदू धर्मात शास्त्रामध्ये सांगितलं आहे, प्रत्येक जीवाला प्रत्येक जीवाला हिंदू धर्मात महत्त्व दिलेलं आहे. आपण पशु पक्षी, झाडे वेली या सर्वांना मारून आपण कधीही सुखी राहू शकत नाही. तर मित्र हो, आपण जेव्हा एखाद्या बिल्डरकडे एखादा फ्लॅट घेण्यासाठी जातो, रो हाऊस घेण्यासाठी जातो, तेव्हा आपल्याला माहीत नसतं की याने जी अपार्टमेंट, याने जी बिल्डिंग या जागेवर उभारली आहे ती जागा कशी आहे, याचा आपण कधीही विचार केलेला नसतो. किंवा आपण एखादा प्लॉट घेतो, तो प्लॉट कोणाकडून आलेला आहे, कोणामार्फत आलेला आहे, त्या प्लॉटवरती पूर्वी इथे काय होतं याचा कधी आपण विचार केलेला नसतो. त्या जागेवरती एखादं मुंग्याचं वारूळ असेल, एखादं वृक्ष असेल, तर बिल्डरने किंवा आपण घेतलेल्या प्लॉटवरती आपण जेव्हा बांधकाम करतो तेव्हा ते वृक्षछेदन करतो. वृक्षछेदन केल्यावरती त्या वृक्षावरती एखाद्या पक्षाने आपलं घरटं बांधलेलं असेल तर त्याला दुसरं घरटं शोधण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी वृक्षाचा सहारा घ्यावा लागतो. म्हणजे आपण काय करतो, आपलं घर बांधण्यासाठी दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त करतो. एखादं त्या जागेवर एखादं मुंग्याचं वारूळ असेल किंवा अजून काही छोटे छोटे बीळ असतील ते सर्व आपण जमीनदोस्त करतो, त्या कीटकांचा नाश करतो. त्याचा दोष कोणाला लागतो? त्याचा दोष हा बिल्डरला लागत नाही, काम करणाऱ्या मजुरांना लागत नाही. अजून एक गोष्ट, आपण जेव्हा एखादा फ्लॅट घेतो, रो हाऊस घेतो, त्या ठिकाणी असंख्य मजूर काम करत असतात, असंख्य स्त्रिया त्यांच्या हाताखाली विटा देण्याचे काम करत असतात. न कळत एखाद्या स्त्रीला, एखाद्या मनुष्याला जर तिथे अपघात झाला, त्याचं रक्त त्या जागेत सांडतं, त्या जागेमध्ये पडतं. आपल्याला माहित नसतं की कोणती स्त्री कशी आहे, कोणता मनुष्य कसा आहे, आणि ते तिथे काम करतात. त्या जागेवरती त्या मनुष्याचं रक्त पडतं, ती जागा ही अपवित्र होते. त्या जागेमध्ये वृक्षछेदन केलेलं असतं, त्या जागेमध्ये असंख्य प्रकारच्या आठ धातूंचा तिथे वापर करावा लागतो, अष्टशैल्य या धातूचा तिथे वापर करावा लागतो. तर मित्र हो, अशा या जागेमध्ये फ्लॅट आपण घेतो, रो हाऊस बांधतो, रो हाऊसमध्ये राहायला जातो, तर याचा दोष कोणाला लागतो? बिल्डरला लागतो नाही. त्याच्या हाताखाली मोलमजूर, लेबर लोक, स्त्रिया लोक हे जे काम करतात त्यांना लागतो नाही. तर अशा वस्तू वास्तूमध्ये जेव्हा आपण राहायला जातो तेव्हा ती वास्तू ही अशांत असते. त्यामुळे तुम्हाला जर वेळ नसेल तर मित्र हो, तुम्ही उदक शांती हा प्रयोग शास्त्रामध्ये सांगितला आहे, तर उदक शांती तुम्ही करू शकता. आणि उदक शांती झाल्यावर जमेल तेव्हा जितक्या लवकर तुम्हाला वास्तुशांती करणे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही आपल्या राहत्या घरामध्ये वास्तुशांती करत नाही तोपर्यंत ती वास्तू ही वास्तू नसून ती वास्तू अशांत असते. वास्तुशांतीच्याच नावामध्ये दिलेलं आहे की वास्तू शांती. अशा या अशांत वास्तूमध्ये आपण जेव्हा राहायला जातो तेव्हा पाच ते सहा महिन्यात किंवा एका वर्षात त्या वास्तूमध्ये अनेक अडथळे आपल्याला पाहायला मिळतात. आजारपण वाढतं, सातत्याने आजारपण कोणाला कोणाला तरी येत असतं, लहान मुले सारखे रडत असतात, लहान मुलांना स्वप्न पडत असतात, कुठल्याही कामामध्ये यश मिळत नाही. व्यापार असो किंवा एखादा हॉटेल व्यवसाय असो, त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागतो. कारण कर्ता मनुष्य हा त्या अशा वास्तूतून कामासाठी बाहेर पडतो.
तर मित्र हो, लवकरात लवकर तुम्ही वास्तुशांती ही आवर्जून करावी. वास्तुशांतीचा पूजन आपल्या नवीन घरामध्ये करावं, जेणेकरून तुम्हाला त्या वास्तूमध्ये सुख आणि समाधान प्राप्त होईल. तर मित्र हो, हा व्हिडिओ आवर्जून मी वास्तुशांती का करावी, वास्तुशांतीचे महत्त्व काय आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बऱ्याच लोकांनी मला कॉल केले होते की आम्ही गृहप्रवेश केला आहे, आम्ही फ्लॅट घेतला आहे, रोज घेतला आहे, तर नुसतं गृहप्रवेश किंवा सत्यनारायण पूजन करून आम्ही राहायला जाणार आहोत, कारण आम्हाला तिथे अर्जंटमध्ये राहायला जायचं आहे. मी सांगितलं त्यांना की तुम्ही राहायला जा, पण शुभ मुहूर्त बघून वास्तुशांती ही तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि असेच नवीन रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा. ओम नमः शिवाय, जय ज्योतिष.